आम्ही पहिल्यांदा ट्राय करते बोटिंग अशा प्रकारे समुद्रात, नाहीतर आतापर्यंत असा ट्राय करूक नाही होते. सुंदर मोठं विशालकाय समुद्र आणि शब्दात व्यक्त करू शकणे नाही एवढा आनंद. सो मंडळी, या आपल्या प्रवासात आता महत्वाचं म्हणजे आपल्याला डॉल्फिन सुद्धा बघूक मिळाले. काही फुटेज माझ्याकडे पण असत आणि आपण जस्ट आता याच ठिकाणी बघितलो आणि आपल्यासोबत अजून पण बरेच पर्यटक असत जे डॉल्फिन्सचा आनंद घेतात. म्हणजे आता प्रत्यक्ष डॉल्फिन बघा, डॉल्फिनचो नजारो. काही शपथ, एक्सपेक्ट सुद्धा करूक नाही होते असं काहीतरी एवढ्या जवळ ना बघतले खरंच. मंडळी, आता आपण अजून एका स्पॉटवरती पोहोचलो. ज्या प्रवासात आपण जे जे स्पॉट बघतलो सगळे अविस्मरणीय स्मरणीय असतले आपल्यासाठी. त्यापैकी एक म्हणजे तुम्ही बघू शकता, एक मोठा आपला खडक दिसता किंवा दगड म्हटलं तरी चालता आणि एका गोल्डन रॉक असं म्हणतात. आणि कशासाठी तुमका आता एवढ्यातच कळत असतं. आपण पुढच्या स्पॉटवरती पोहोचलो. येताना थोडंसं वेळ लागलो पण मस्त समुद्राचा आनंद घेत घेत येतो. या साईडला बघू शकताय मी, मोठी खडका वगैरे दिसतात. थोडक्यात बेट सारखी असा, पाण्याच्या मध्ये असा त्याच्यामुळे. आणि एका सिगल बेड असं म्हणतात, कारण सिगल पक्षी या ठिकाणी स्थलांतर करतात आणि इकडे असतात. जवळजवळ मे महिन्यापर्यंत इकडे बघूक मिळतात. तर जसं की बोललेलं आहे, थोडंसं प्रवास करूचो लागलो आणि सिगल बेडवरनं डायरेक्ट आपण इलो. लाईट हाऊस बघू शकते पाठीमागे माझ्या. आणि ह्या इकडचा न्यू लाईट हाऊस असा, जा की ब्रिटिश काळीन बांधलेला असा. ब्रिटिश काळीन तर लाईट हाऊस बघितलो आपण, जुना आता बघतलो पोर्तुगीज काळातला लाईट हाऊस, जा की आपल्या या साईडला असा. दोन्ही साईडला खडक असतात आणि आपण आतमधनं जातो. हे सीन तुम्ही स्पेशली मूवी मध्ये बघितलं असाल, पण आम्ही आज प्रत्यक्षमध्ये अनुभवतो आणि ते सुद्धा आपल्या कोकणात आणि सिंधुदुर्गात. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आजचो ब्लॉग थोडंसं वेगळं. आज आपण एका ठिकाणी जातलो, ज्या ठिकाण सध्या सिंधुदुर्गात सगळ्यात व्हायरल ठिकाण असा. सगळ्यात जास्त रील्स त्याच ठिकाणाचे येतात. तुम्ही तर पर्यटनाच्या दृष्टिकोनात जर इकडे येत असशात आणि आमची रिक्षा असा तर सीझनच्या टाईमला बरीच भाडी असतात, बरेच पर्यटक असतात. त्याच्यानंतर मेसेज पण असतात की सिंधुदुर्गात दिल्यानंतर फिरण्यासारखे काय असा. सिंधुदुर्ग किल्लो झालो, त्याच्यानंतर बीचेस झाले, जे की आता सगळ्यांका माहिती झालेले असत. पण एक असा ठिकाण असा जा हल्लीच सगळ्यांच्या नजरेत दिलेला असा आणि एकदम जबरदस्त असा. म्हातारीची चूळ जरा ऐकान वेगळा वाटता, पण स्पॉट एवढं जबरदस्त असा ना की तुमका असं वाटतं की इकडे नाही, कुठच्या तरी बाहेरच्या देशात जाऊन बीचवरती किंवा समुद्रात आपण त्या जाऊन बघतो. सो ता आपणाक आज सिंधुदुर्गात अनुभव मिळतला, तर ताच बघूच्यासाठी आपण जातो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवते. जर तुम्ही मे महिन्यात इकडे फिराक येत असाल तर ह्याच्यासारख्या फॅमिली प्लेस तुमका अजिबात मिळायचा नाही बघू. सो जाऊया आता, बाहेर पडूया, वेळ नाही काढणे, तयारी फक्त करूची आहे. त्याच्यानंतर आपण डायरेक्ट निघूया. आपणाक जाऊचा आता कुडाळ ते निवती. सो बघूया कसं कसं प्रवास होतलो. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुमका नक्कीच मजा येतली. तर चला. फायनली मंडळी, आपण येऊन पोहोचलो निवती बीचच्या साईडला असो करेक्ट. आणि करेक्ट आपण कुडावरनं इकडे 22 किलोमीटरचा प्रवास केलो. आणि या साईडला तुमका दाखवते आता बोटिंग वगैरे सगळं दिसतं बघा.
या साईडला संपूर्ण बोट्स वगैरे असत, त्याच्यानंतर या साईडला नेट वगैरे दिसत असताला. आणि महत्त्वाचं म्हणजे याच ठिकाणी सकाळचो माशांचो लिलाव पण होता, जो की सकाळी 8 ते 9च्या दरम्यान असता, जसं आम्ही आता विचारलो. सो आपण आता बोटिंगचो प्रवास यांच्यासोबत करतलो, त्यांची पण तुमका भेट घालून देते आणि कुठचा बोटिंग असा काय त्याची पण तुमका माहिती आम्ही पोहोचवतलो. पहिलं तर त्यांका भेटूया व्यवस्थित आणि त्याच्यानंतर तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवूया आणि मग प्रवास आपलो स्टार्ट करूया. चला तर मंडळी, जसं की बोललेले आपल्यासोबत ओनर असं ज्यांच्यासोबत आपण आज प्रवास करतो. सर्वात पहिला तर आपण लाईफ जॅकेट वगैरे घातलो, तरी पण तुमच्या सेफ्टीसाठी वगैरे सर्व इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. ओनर कोण असत, सर्व्हिसेस कोणाची असत, त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
निकेश सावंत मी, गणगौरी बोटिंग सर्व्हिस. आता आम्ही लाईट हाऊसला जाणार आहोत. तिथे Seagull Bet, old light house, new light house, golden rock, dolphin अशी ठिकाणं बघणार आहोत. किल्ले नवती बीच, भोगवे बीच बघणार आहोत. आणि सेफ्टीसाठी लाईफ जॅकेट इम्पॉर्टंट असते.
आणि कंपल्सरी प्रोव्हाइड करतात सगळ्यांना.
कंपल्सरी प्रोव्हाइड करतो सगळ्यांना.
ओके. जसं की बोलले आपण, जसं की मी येताना पण बोलले ब्लॉग स्टार्ट होताना की सध्या ट्रेंडिंगवरची ठिकाणं म्हणजे लाईट हाऊस, त्याच्यानंतर सीगल बेट आणि म्हातारीची चूळ. ऐकाण म्हणजे आम्ही सुद्धा हे असो की प्रत्यक्षात कसा असतो अनुभव. तर आपण प्रवास आपला चालू करूया आणि नक्कीच मजा येतील या. अगोदर मी सांगितलेच तरी पण चला एन्जॉय करा आमच्यासोबत. आता प्रवास कंटिन्यू करूया. चला. बोटमध्ये एंटर केलं आणि आता अर्जुन बोट चालवतो का? चल. सो मंडळी, या आपल्या प्रवासात आता महत्त्वाचं म्हणजे आपल्याला डॉल्फिन सुद्धा बघूक मिळाले. काही फुटेज माझ्याकडे पण असत आणि आपण जस्ट आता याच ठिकाणी बघितलं आणि आपल्यासोबत अजून पण बरेच पर्यटक असत जे डॉल्फिन्सचा आनंद घेतात. म्हणजे आता प्रत्यक्ष डॉल्फिन बघा, डॉल्फिनचा नजारो. काही शपथ एक्सपेक्ट सुद्धा करूक नाही होते असं काहीतरी एवढ्या जवळ ना बघतले.
खरंच. आम्ही पहिल्यांदा ट्राय करते बोटिंग अशा प्रकारे समुद्रात, नाहीतर आतापर्यंत असा ट्राय करूक नाही होते. सुंदर मोठं विशाल काय समुद्र आणि शब्दात व्यक्त करू शकणे नाही एवढा आनंद. थंडगार वारा आणि मस्त लाटांसोबत बोटीचा प्रवास. मंडळी, आता आपण अजून एका स्पॉटवरती पोहोचलो. ज्या प्रवासात आपण जे जे स्पॉट बघतलो सगळे अविस्मरणीय स्मरणीय असतले आपल्यासाठी. त्यापैकी एक म्हणजे तुम्ही बघू शकता, एक मोठा आपला खडक दिसता किंवा दगड म्हटलं तरी चालता आणि एका गोल्डन रॉक असं म्हणतात. आणि कशासाठी तुमका आता एवढ्यातच कळत असतला. वरच्या साईडला बघू शकता, पूर्णपणे चमकताना दिसता अगदी सोन्यासारखं गोल्डन. आणि सूर्यकिरणा जशी त्याच्यावरती पडतात तसं तो चमकता, त्याच्यामुळे एका गोल्डन रॉक असं म्हणतात. आणि विशाल काय असा मोठो आणि खरोखरच एकदम मस्त वाटता. जसं नाव असा तसंच्या तसा असा. बाकी आपले मेंबर असं त्यांका पण विचारा, वाटतं की नाही सेम टू सेम?
एक नंबर, मस्त वाटतं बघू.
आणि याचा सगळा श्रेय कोणाक जाता तर गणगौरी बोटिंग, तिकडे ओनर असत ते बघा. सगळं गले हो शॉर्ट गावलो.
मोठा डायरेक्ट देऊळ हो. आता करला करला त्या साईडला. हो भानगो हो या देऊळ या ना बारकासो बारकासो
मारतात.
त्या साईडचा आता डाळा डाळा बारका दिसता तो डाळा.
टाळा बारका दिसतो.
हा मोठा ना, याका बंदरो म्हणतात, बंदरो.
बंदरो.
या मोठा ना सिगल बेट, सिगल बेट म्हणतात ना. हा बंदरो, याका बंदरो नाव.
बंदरो.
आपण पुढच्या स्पॉटवरती पोहोचलो. येताना थोडंसं वेळ लागलो पण मस्त समुद्राचा आनंद घेत घेत येतो. या साईडला बघू शकताय मी, मोठी खडका वगैरे दिसतात. थोडक्यात बेट सारखी असा, पाण्याच्या मध्ये असा त्याच्यामुळे. आणि एका सिगल बेड असं म्हणतात, कारण सिगल पक्षी या ठिकाणी स्थलांतर करतात आणि इकडे असतात. जवळजवळ मे महिन्यापर्यंत इकडे बघूक मिळतात. तो अशा प्रकारची बघू शकता, तिकडे पक्षी पण असा आणि आतमध्ये एक छोटीशी गुहा कशी असा. भारी वाटतं आणि एक एक्सपिरियन्स जो असा ना तो अविस्मरणीय नक्कीच राहतलो, माझ्यासाठीच नाही सगळ्यांसाठीच. कसं वाटतं तेजस, पर्सनली तुका कसं वाटतं?
एक नंबर वाटतं, मस्त वाटतं फिरायला म्हणजे.
एक्सपेक्ट केलं त्याच्यापेक्षा सुद्धा अप्रतिम असा.
हा, त्याच्यापेक्षा खूप चांगला वाटतं.
अशा प्रकारे असं संपूर्ण या साईडना आहे बघा असा, आणि आपण करेक्ट त्या साईडने येलो आता. आणि आता आपला प्रवास परत एकदा पुढे कंटिन्यू होता. आणि पुढच्या आपण आता जे पॉईंट बघतलो त्यामध्ये आपण दोन लाईट हाऊस बघतलो, त्या की एक ओल्ड असा आणि एक न्यू असा. तर कुठचा कुठचा असा तर प्रत्यक्ष आपण पुढ्यात गेल्यानंतर बघूया. माका तर आता दिसता आमच्या पुढ्यात असा, आता विचार केला तर थोडा लांब असा. स्पेशली लाईट हाऊस मी एकदा गोव्यात बघितलंय, आता आपण एकदम जवळ ना बघू मिळणार नाही, पण आज जरा जवळ जातलो. आणि पहिली ब्रिटिश काळात कशी होती, त्याच्यानंतर पोर्तुगीज काळात कशी होती, ती पण आपणाक आता बघूक मिळते. तर जाऊया, चलो.
सो जसं की बोललेलं आहे, थोडंसं प्रवास करूचो लागलो आणि सिगल बेटवरनं डायरेक्ट आपण इलो लाईट हाऊस बघू शकते पाठीमागे माझ्या. आणि ह्या इकडचा न्यू लाईट हाऊस असा, जा की ब्रिटिश काळीन बांधलेला असा. आणि याच्या थोडासा पुढे एक जुना असा पोर्तुगीज काळातला. तो विषय असो झालो की पावसाच्या टायमाक लाटा वगैरे जोर जोरात उसळत असतात, त्याच्यामुळे त्या लाईट हाऊसवरती पहिला जो जुना असा त्याच्यावरती जाणं पॉसिबल नव्हता. सो त्यामुळे हा नवीन लाईट हाऊस बांधण्यात दिला, त्या की ब्रिटिश काळीन असा. आणि आपल्या करेक्ट समोर असा या साईडला मोठा विशाल काय खडक असा पूर्ण आणि मोठो एरिया सुद्धा असा. बाकी इकडे आपणाक ऑफिस वगैरे त्यांची बांधलेली दिसतात. आणि या लाईट हाऊस बघताय, ह्या आता सध्या स्थितीत चालू असा. की लाईट हाऊसचा यूज कशासाठी होतो तुमका माहितच असतो, सिग्नल वगैरे देण्यासाठी बोर्ड वगैरे येतात जे की भटकतात, त्याच्यामुळे योग्य ती दिशा कळता. करेक्ट आपल्या पाठीमागे
आता इलो बघ.
बघू शकताय लाईट हाऊसच्या भोवताली कसा असं बघू शकताय. जसं की बोलले मोठा खडक असा. हे बघा या साईडला पायरे पण असतात वरती चढायच्यासाठी. हे बघा खडक सुद्धा एवढे इम्प्रेसिव्ह दिसतात ना, जसे की आपण मूवीज मध्ये वगैरे किंवा आपण PC वरती कधी कधी वॉलपेपर वगैरे बघतो ना, तसे काहीसे आकार झालेले असत, लाटांच्या आधवण्यान वगैरे झाले असतील मे बी. अप्रतिम. हे बघा डायरेक्ट आपल्या डोक्याच्या वरती लाईट हाऊस. हे बघा
कडे आता ना परत उलटे डोळ्यात.
तर रील मध्ये होता, तर आता रिअल मध्ये आम्ही बघितलो. करेक्ट या साईडला पायऱ्या असतात ते बघ वरती चढण्यासाठी. आणि इकडे एक जुनी क्रेन पण दिसता, मे बी सामान वगैरे वरती चढवण्यासाठी वगैरे असतात.
ते घराकडे हो.
हात दाखव, हात दाखव, हात दाखव, हात दाखव.
फोन करू सांगतो.
त्याच्यात हात दाखव.
वर नाही लागू आता.
दोन्ही साईडला खडक असतात आणि आपण आतमधनं जातो. हे सीन तुम्ही स्पेशली मूवी मध्ये बघितलं असाल, पण आम्ही आज प्रत्यक्षमध्ये अनुभवतो आणि ते सुद्धा आपल्या कोकणात आणि सिंधुदुर्गात. बघू शकता आपण जस्ट पास होतो. या साईडचा व्ह्यू बघा एकदम जबरदस्त असा.
या साईडला माझ्या हो, त्याचा म्हणजे दोन्ही साईडला खडक असत. आणि जसं की बोललेलं आहे आपण ब्रिटिश काळीन तर लाईट हाऊस बघितलो आपण, जुना आता बघतलो पोर्तुगीज काळातलं लाईट हाऊस, जा की आपल्या या साईडला असा. जस्ट आपण लाईट हाऊसला आता क्रॉस केलो आणि पुढे गेलो. अजून एक महत्वाचा स्पॉट असा जो आपणाक बघूचो असा. आणि मंडळी तुम्ही खडक जे बघताय ना आजूबाजू, या साईडला या साईडला, या प्रत्येक खडकाक नाव ठेवलेलं असं मच्छीमारीकडचे असत त्यांनी. जेव्हा केव्हा ते मच्छीमारीसाठी येतात कदाचित त्यांचो कोडवर्ड सुद्धा असते किंवा त्यांका ओळखाक चांगला पडता, किंवा आपण म्हणतो ना लोकल जे असतात त्यांका ठिकाणांची माहिती प्रॉपर असतं व्यवस्थित. आमका तर माहिती कळवल्यानीच, पण खूप असं मस्त वाटतं की हे खडक त्यांच्यासाठी नॉर्मल खडक नाही आहेत, एका प्रत्येक खडकाक एक वेगळी ओळख असा.
A few moments later.
आपण उतरतलो खाली.
होय काय पागल.
कॅमेरामॅन शिवम सह काय रे, कॅमेरामॅन शिवम सह टीम रिपोर्टर टीम मुळदे.
जल्दी फोकस करो. कॅमेरामॅन जल्दी फोकस कर. चलली भाई.
ते बघ, ते बघ, चालले. छोटे होडीचा प्रवास इकडनं तिकडे जाण्यासाठी आणि त्या साईडीक नेऊन सोडतो.
छोटा होडीचं पण म्हणजे हो अरे
हो हो, म्हणजे थोडंसं होडे संध्याकाळचं थोडे लिलाव लागतं.
हा.
आपण ज्या बोटमधनं येलो ते आता पार्किंग मध्ये जाता. छोट्या होडीचा प्रवास. आता जस्ट आपण उतरलो आणि गणगौरी बोटिंगचा आनंद घेतलो, मस्त समुद्राची सफर केलो. ठिकाणा तुम्ही पण बघितल्यात. सो लागूनच ते बघू शकता. आता तिकडेच आपण उतरलो, त्या साईडलाच यांचाच बीच रिसॉर्ट सुद्धा असा, गणगौरी बीच रिसॉर्ट. आणि जेवणाची सुद्धा सुविधा असा, AC non AC rooms सुद्धा असत. तुमका रूम्स सुद्धा दाखवते, चला. अशा प्रकारचे सुंदर रूम्स असत, जसं की बोलले AC non AC rooms असत, TV, bathroom.
फॅमिलीसाठी एकदम बेस्ट. सेकंड रूम मध्ये असो आपण. इकडे पण सेम TV, त्याच्यानंतर बाथरूम वगैरे अटॅच, बेसिंग आणि इकडे बेड. आणि या साईडला विंडो असा मस्त सुंदर. या साईडला बाल्कनी असं सेम टू सेम त्या साईडला. या साईडला सुद्धा एक विंडो. सुंदर. बरेच वेळा म्हणजे आपण ना फॅमिली सोबत येतो किंवा मित्रांसोबत येतो, आपली अटॅच फॅमिली असतात, फॅमिली मोठी असतात, मग त्यांका रूम तर असतच स्पेशली, पण त्यांच्यासाठी एक असो हॉल असता ज्या ठिकाणी ते एकत्र येऊन गेम्स असू दे, काय पण असू दे, ते एकत्र टाइम जास्त वेळ स्पेंड करू शकतात. तर असो हॉल पण यांच्याकडे अवेलेबल आहे, तो पण बघूया. बघू शकताय, एक मोठ्या घराकडे एक मोठं हॉल असता, अशा प्रकारचा हॉल असतो सुंदर. या साईडला बेड असा, या साईडला बेड असा आणि इकडे सुंदर स्पेस असा मोठी. आणि महत्वाचं म्हणजे प्रत्येक रूम मध्ये आपण जाऊन बघितला दोन दोन विंडो असतात. इकडे बघू शकताय दोन मोठे विंडो असत जे की ग्लासवाले असत. त्यानंतर इकडच्या साईडला पण ग्लासवाले दोन विंडो असत, बेडच्या साईडला असत करेक्ट, त्या साईडला पाठीमागे असं चांगलं उजेड मस्त. आणि बाकी तुम्ही आतमधला सगळा ॲम्बियन्स तर बघताय स्वतःच. आणि सेम टू सेम दोन बाथरूम असतात इकडे पण, इकडे एक असा इकडे एक असा, म्हणजे कुठची गैरसोय होऊची नाही तुमच्या फॅमिलीची, फिक्स असा. रूम्स तर आपण बघितलं, एकदम मस्त रूम्स बघितलं, ज्यामध्ये 5 रूम्स म्हणजे टोटल हॉल पकडून 5 असत. तर मस्त एक हॉल बघितलं मोठं, त्याच्यामध्ये 2 बेडरूम होते. बाकी तुम्ही एरिया वगैरे सगळा बघितला. त्याचप्रमाणे जर फॅमिली किंवा ग्रुप्समध्ये तुम्ही येत असाल तर तुमच्या जेवणाची सुद्धा सर्व सुविधा केली जातात. तर बघू शकता आपण मस्त व्हेज जेवण यांच्याकडे ट्राय करतो. बाकी ताट आपला कशा प्रकारे रेडी झालेला पूर्ण सेटअप बघू शकताय व्हेज जेवणाचो. सुंदर जेवणाचा आता आनंद घेतो. या आमच्यासोबत जेवण करूया मस्त.